आणि एक मोठी बातमी येते पुण्यातनं. काँग्रेस भवनात मराठा आंदोलक शिरलेले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलक आक्रमक झालेत. महत्त्वाची बैठक सुरू असतानाच आंदोलक हे काँग्रेस भवनात शिरलेले आहेत. Nana Patole यांच्या समोर त्यांनी आरक्षणाची ही मागणी केली आहे. रमेश चेन्निथला आणि Nana Patole हे पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राची महत्त्वाची बैठक ही काँग्रेसनं आज आयोजित केली आणि याच वेळेला मराठा आंदोलक हे काँग्रेस भवनात शिरले आणि त्यांनी आपल्या मागण्या ज्या आहेत त्या नाना पटोलेंसमोर मांडलेल्या आहेत. तर एक महत्त्वाची बैठक सुरू असतानाच पश्चिम महाराष्ट्रासाठीची ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. काँग्रेसच्या वतीनं रमेश चेन्निथला आणि Nana Patole यांच्या उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक होती आणि याच बैठकीदरम्यान काँग्रेस भवनात हे मराठा आंदोलक आक्रमक होत शिरलेले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भात तुमची नेमकी भूमिका काय याचा जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक हे काँग्रेस भवनात शिरलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. भगव्या टोप्या आणि भगवी उपरणं गळ्यामध्ये घालून हे सगळेजण शिरलेले आहेत. Nana Patole हे त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावरती नेमकं काँग्रेसचं मत काय असा सवाल करत हे सगळे आक्रमक झालेले असे आंदोलक काँग्रेस भवनात शिरलेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या पश्चिम महाराष्ट्रातली एकंदर काँग्रेसची स्थिती काय या संदर्भात एक महत्त्वाची बैठक पुण्यामध्ये पार पडत होती. त्या दरम्यानच हा सगळा प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की आज पुणे शहरात काँग्रेसच्या पश्चिम महाराष्ट्राची महत्त्वाची बैठक पार पडत आहे काँग्रेस भवनात. तिकडे रमेश चेन्निथला, Nana Patole, पृथ्वीराज चव्हाण, अरविंद शिंदे असे सगळेच तिथे उपस्थित आहेत आणि वेगवेगळ्या शहराचे ते आढावा बैठक घेणार आहेत. त्याच दरम्यान पत्रकार परिषद झाल्यानंतर थोड्याच वेळाने मराठा आंदोलक तिथे दाखल झाले आणि ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मागण्या तुम्ही मागण्यांबद्दल थोडंसं गांभीर्य घेतलं पाहिजे आणि ते पुढे प्रशासनापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता हे आंदोलक इथे किती वेळ राहतील आणि ह्याचं अजून काय चित्र समोर येते हे पाहणं महत्त्वाचं राहील. प्रज्ञा.
नक्कीच रेवती, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र आपण बघतोय या दृश्यांमधनं Nana Patole हे देखील या आंदोलकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत आणि या संपूर्ण प्रकारामध्ये काँग्रेस भवनात कोणालाही कल्पना नव्हती. अचानक पद्धतीनं हे सगळे मराठा आंदोलक आक्रमक होत काँग्रेस भवनात शिरलेले आहेत आणि बैठक अर्ध्यात थांबून आता पटोले या सगळ्यांशी बोलतायत.